अशी विचित्र राजकीय परिस्थिती निर्माण झालेला फलटण तालुका. तरुण पिढीला माझं या कार्यक्रमाच्या निमित्ताने आव्हान आहे की तुम्ही हे बघितलेलं नाही की एकेकाळी असा हा तालुका विचित्र होता की प्रसिद्ध कशासाठी होता वाटतं? ऊसासाठी, कारखान्यासाठी. पवार साहेब कित्येक वेळा बोलून दाखवलेले की या आमच्या शेजारी फलटण तालुका जो आहे त्याचं राजकारण आम्हालाच कळत नाही, कारण आदल्या दिवशी एक ठरतं दुसऱ्या दिवशी तिसरं. गटबाजीसाठी प्रसिद्ध असलेला हा तालुका गटबाजीतनं बाहेर काढायचं, गावोगाव पसरलेल्या भांडणं मारामाऱ्या या थांबवायच्या, हे आमचं पहिलं उद्दिष्ट होतं. आणि आम्ही तिघं राजकारणात पडलो. आम्हाला तिघांना राजकारणाला करिअर करायचं असतं, कारकीर्द करायची असते. माझे आजोबा कैलासवासी मालोजीराजे असते तेव्हा मी तर सदुसष्ट साली अडुसष्ट साली ग्रॅज्युएट झालेला माणूस, तर मलाही काही करिअर करायचं नव्हतं. आम्ही आलो, शिवाजीराजांनी आम्हाला बोलवून घेतलं. संजयराजांचे वडील ते कारखान्याचे सातत्याने आपले श्रीराम कारखान्याचे एकोणीस वर्ष चेअरमन होते. दोन वर्ष त्यांना आमदारकीची मिळाली. आणि हे सगळं घडत असताना त्यांनी आम्हाला सांगितलं की आता तुम्हाला राजकारणात पडायची वेळ आलेली आहे. म्हणलं आम्ही राजकारणात येऊन करणार काय? संजीव बाबा तर लहान होते. मला ते काय म्हणाले, आमच्या तिघांच्याकडनं पहिल्यांदा शिवाजीराजांनी सांगितलं की तुम्ही एकत्र या, काम सुरू करा. त्या दिवशी आम्ही तिघांनी काही शब्द दिले, त्या पद्धतीने आम्ही काम करतो. आणि आम्ही काम कशासाठी करतोय आणि आम्ही राजकारणात कशासाठी आलोय हे तरुण पिढीने जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. काय काम झालं, काय काम नाही झालं हे सगळं बोलतायत. आता श्रेय घ्यायचा प्रश्न येतो तेव्हा श्रेय घ्यायला पुढे येणारे लोक चिक्कार असतात, परंतु फाउंडेशन घालणं, आज तुमचं देऊळ आहे त्याचं वर कळस दिसतोय, परंतु बेसिक मूलभूत फाउंडेशन कोणी तुमच्या पूर्वजांनी जे घातलं असेल हेच घातलं गेलं नाही तर कळस येणार कसा? आणि नेमकी तीच परिस्थिती आज तरुण वर्गाची झाली आहे. तुम्हाला जे दिसतंय ते तीस वर्ष डोंगर दऱ्यात आपण जे फिरलो जसा उल्लेख संजीवराजांनी केला, अहो त्र्याण्णव साली तुम्हाला मी सांगू का, या नीरा देवघर धरणाची मजा अशी आहे की मी नगराध्यक्ष नव्हतो. दादाराजांनी वगैरे म्हणजे शिवरूपराजांच्या वडिलांच्या बरोबर मी फिरायला होतो. त्र्याण्णव किंवा पंच्याण्णवची ही गोष्ट आहे. शिरवळला नीरा देवघरचं भूमिपूजन झालं. का? हिरडोशी खोरं जिथे नदी आहे तिथे या नदीचा उगम आहे आणि हा इतिहास प्रसिद्ध खोरं आहे. अतिशय लटवाई लोक तिथे राहतात. हे मुख्यमंत्र्याला येऊन देत नव्हते. अशा ठिकाणी मी एकटा पोलीस न घेता जाणारा माणूस आहे आणि आज पोलीस दोन दोन गाड्या फिरवून ज्यांच्यापासून भीती आहे त्यांनाच पोलीस संरक्षणात जाण्याची वेळ आलेली आहे आणि आपण सगळे तोंडात बोट घालतोय. आता ह्याला काय अजून काय पाहिजे? एम I D सीचं तेच सगळेजण म्हणतात कमिन्स आणली, एक कंपनी नाही आली, कमिन्समध्ये नऊ कंपन्या आल्या. आम्ही भूमिपूजन केलं तेव्हा टाटा कमिन्स लिमिटेड ही एकमेव कंपनी होती. आज नऊ कंपन्या आलेल्या आहेत. नऊ कंपन्याचं भांडवल किती असेल बघा, सहा ते सात हजार मुलं, त्यातली निम्म्याहून जास्त मुलं, बहुतेक सगळ्यात जास्त मुलं कोणाची लागली असते ते साखरवाडीची लागली. वस्तुस्थिती आपण लागून गेली. आम्ही राजकीय विषय घेतला नाही. ती मुलं काय करतात आम्हाला माहीत नाही, ते कोणाकडे राहतात आम्हाला माहीत नाही. कार्यकर्त्यांनी शिफारशी केल्या, आम्ही कार्यकर्त्यांची तोंड बघितली, कामं केली. आज त्या कमिन्सच्या मागे हात धुवून लागलेली लोक. तर माझं तेच म्हणणं आहे, आता या बोलणार नव्हतो मी या सगळ्या गोष्टी, पण एक जबाब अधिकारी, जबाबदार अधिकारी म्हणून या तालुक्यात आलेले आहात. नवीन प्रांताने काय म्हणावं कमिन्सच्या लोकांना की मी तुमचं पाणी तोडलं. मला राहवलं नाही, मी कधी त्यांना अजून भेटेल नाही, भेटायची इच्छा नाही. मी त्यांना शुभेच्छा तेवढ्या दिल्या. आलाय म्हणलं जिल्हा असा आहे, बॅलन्स ठेवा. कमिन्सचं पाणी तोडा म्हणजे सहा हजार लोकांच्यासाठी हे पाणी तोडणार आहेत, तर कोणासाठी तोडणार आहेत? माजी खासदार, आत्ताचे आमदार. आणि कारण काय? ठेका बदला. ठेका कोणाला द्या? सुरोडीला देऊ. सुरोडीकर जे आहेत त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं, कारण या साखरवाडीच्या वास्तूला काय तो शाप आहे मला काही कळत नाही. तिथं कोण स्थिर राहतच नाही त्या कारखान्यात. आज अडीच हजारावर न गळणारा कारखाना आज आठ हजार नऊ हजारावर जातोय. पुढच्या दोन वर्षात हा वीस हजारावर जाईल. तुम्हाला जे रांग लागायला लागते ना आजकाल, ऊस तर वाढला, का वाढला? यांनी म्हणायचं पाणी बारामतीला गेलं आणि बारामतीच्या नेत्यांनी त्यांचाच प्रचार केला. आम्हाला म्हणायचं पाणी सोडलं. आज खालच्या लेवलला चार कारखाने आले, दोनशे ऐवजी चार कारखाने झाले मान्य. पहिल्यांदा श्रीराम होता, पहिल्यांदा साखरवाडी होती, मग शरीर आलं, मग उपळव्याचा एक थोर मोठा कारखाना आहे तिथं आला. पाणी कमी झालं ते कारखाने चालले कसे हो? साधा हिशोब सांगा बघू.
आज सबंध पट्टा कापडगावपासून अगदी बाराळेपर्यंत जिथं नीरा देवघरचं पाणी येणार आहे, पाईपलाईनमधनं येणार आहे, या पाण्यातली कित्येक सर्वे नंबर असे आहेत की हे दोन बलकवडीने दिसतात. अनपट साहेब इथं बसले, मी गेल्यावर विचार, तुम्ही आहे कुठं? नीरा देवघरमध्ये. पाणी कोणाला येत आहे? आता किती ऊस लागणार? हजार एकर ऊस लागणार. आणि म्हणतात पाणी आणलं, हे आणलं, ते आणलं. बरं आणलं तर आणलं म्हणायचं की काय फलटण खंड माळशिरससाठी द्या, तर म्हणायचं इकडं द्या, तिकडं द्या, अमुक करा, तमुक करा. अहो कष्ट घेतले आणि त्याग केला फलटणच्या लोकांनी, त्यांचं पाणी घेऊन तुम्ही तुमची खासदारकी मिळवण्याचा प्रयत्न करता आणि अशा माणसाच्या मागे लोक जाणार असतील ज्याला कारखाने नको आहेत, शाळा नको आहेत, अमुक नको आहेत. साधं उदाहरण मी तुम्हाला सांगतो, घडसोली नावाचं फलटणमध्ये मोठं जे मोठं मैदान आहे ते आता ताब्यात घ्यायचा प्रयत्न चालला. का? हे मैदान आहे मुरुली कॉलेज, मुरुली हायस्कूल. तिथे फलटणमधले काय बाकीची मुले खेळत असतात, कोण नाही म्हणतात ते. ह्या सद्गृहस्थांनी एक गोष्ट नीट केलेली आहे, ही गोष्ट त्यांनी मला एकदा समजावून सांगा. केली असेल तर सत्तेचा गैरवापर करून, जे आम्ही स्वप्नात कधी बघितलं नाही की सर्वसामान्य माणसाला सत्तेचा आणि पोलीसचा आणि रेव्हेन्यूचा कसा त्रास होईल याच्यासाठी सत्ता यांना पाहिजे. आणि ती एक प्रशासकीय दहशत या तालुक्यात जी नेमली गेलेली आहे, मग सुरू झालेली आहे एकोणीस सालपासून, ह्या दहशतीला आपल्याला उत्तर द्यायला लागणार आहे. आणि हे काम मतदारांचं जेवढं आहे त्याच्यापेक्षा कार्यकर्त्यांनी बाहेर पडून ज्या जिद्दीने भगवानराव एक्क्याण्णव सालपासून आपण सुरुवात केली, भगवान तुझं वय किती होतं तेव्हा? वीस वर्षाचा होता, तीस वर्ष झाली पन्नाशीला. आमच्याकडे काय होतं? काही नव्हतं. संजीवांना कोण ओळखत नव्हतं, मला कोण ओळखत नव्हतं. हळूहळू ओळखी वाढत गेला, लोकांचा विश्वास मिळाला. जुनं गटातटाचं राजकारण तुम्हाला भोगायला लागलं. आता आमचं तुम्हाला पटलं नसेल, आमचं तुम्हाला जर काही राहिलं असं वाटलं असेल तर आम्हाला येऊन सांगा. पण मुद्दा असा आहे की तालुका ज्यांच्या घशात घालायचा प्रयत्न जाणीवपूर्वक चाललेला आहे, हा कोणाचा चाललाय मी तुम्हाला योग्य वेळेस सांगेन. चार कारखाने आहेत, श्रीराम आणि श्रीराम आणि साखरवाडी जर बंद पडला तर कोणाचा फायदा होणार आहे हो?
साधा विचार करा, हे दोन कारखाने जर बंद पडले तर कुठल्या कारखान्याचे फायदे होणार? तुम्हीच विचार करा. हे गणितच ते की आत्मकेंद्रित स्वतःच्या भोवतीच सगळं त्यांना राजकारण पाहिजे का? तर लोकांचं भलं व्हावं ही भावना त्यांच्या डोक्यात नाही. माझं भलं होऊन मी अजून किती वाढतोय, माझी प्रॉपर्टी किती वाढते, माझं अजून कुठं वजन दिल्लीत असतील. तुम्हाला मी एकच सांगायला आलेलो आहे की मी काही तसा घाबरणारा माणूस नाही आणि मी पराभव लोकशाहीचा झालेला आहे. माझ्या कामाच्या स्वरूपात लोकांनी जे काही मिळवून मला दिलेले आहेत ते त्यांच्या मनातनं आणि हृदयातनं कधी जाणार नाही हा विश्वास असल्यामुळे ज्या जोमाने आम्ही एक्क्याण्णव साली तीन भाऊ कामाला लागलेलो आहे, आता आमची पुढे इथं विश्वजित राजे बस. माझं वय झालं, ठीक, डोकं भरपूर शाबूत आहे, बरोबर शाबूत आहे माझं डोकं, त्याची काळजी करू नका. फक्त मला पायऱ्या चढवू नका एवढीच माझी विनंती. त्यामुळे गुडघ्याला त्रास आहे, आता का त्रास आहे? तर क्रिकेटमध्ये विसाव्या वर्षी गुडघा दुखवला, ते डोंगरात दरात करून अजून दुखावला आणि ते आता गोवायला लागतं. वय ह्या वयात सगळं कर, आता काय जे होईल ते होईल, परंतु माझ्या कष्टाने उभा राहिलेला हा तालुका की ज्याला राज्य पातळीवरनं पवारसाहेब असतील, अजितदादा असतील, अन्य नेते असतील, या सगळ्यांचं सहकार्य मिळालेलं आहे. म्हणूनच तुम्हाला phaltan तालुक्यात विकासाचा डोंगर, शिक्षणाचा डोंगर, एम I D सीचा डोंगर. अहो शहाण्णव साली मी ती जमीन घेतली, प्रत्यक्ष कारखाना झाला दोन हजार चारपर्यंत. कमिन्स का आलं आपल्याकडं? कमिन्स झाला त्याचं कारण होतं की शहाण्णव साली लोकांनी ऐकलं आणि मला जमीन दिली. त्या शहाण्णवच्या रेटने कमिन्सला दोन हजार चारला का काय जमीन कारखाने मिळाले, लगेच त्यांनी काढलं. तेव्हाच सांगितलं की आम्ही अजून नऊ एकोणीस कारखाने काढणार आहे. आता हे सगळं जर कमिन्सची लोकं बघत असतील, मी तुम्हाला एक वॉर्निंग देतो, तरुण मंडळींना वॉर्निंग देतो की तुमच्या पुढे वाढवून ठेवलेलं भविष्य हे जर त्यांचं ऐकलं, मी तीन वर्ष सांगतो सातत्याने म्हणतो की नवीन वारसदार असा पाहिजे की हे सगळं वैभव टिकवायची अक्कल तर पाहिजे आणि हृदयात जर ती शक्ती नसली, मनात जर ती शक्ती नसली की लोकांच्यासाठी आपण काम करायचं आहे, काय त्या खासदारकी आमदारकीचा मंत्रिपदाचा उपयोग आहे? असे कित्येक आमदार बघितलेत मी, कित्येक खासदार बघितलेत, येतात आणि जातात. काळाच्या या ओघात कोण कोणाचं नसतं. राजकारण हे कशासाठी करायचं हे आम्हाला मालोजीरावांनी शिकवलं. आत्ताच्या पिढीला तेही माहीत नाही. अहो तुमच्या गावात नाईक निंबाळकर देवस्थान ट्रस्टची जमीन किती आहे सांगा भगवानराव. अहो आलं ना याच भागात आलं, पाडेगावपासून जवळ आहे, आम्हालाही माहिती आहे ना. कधी त्रास दिला तर आठवते का?
साखरवाडीला कोणाच्या जमिनीत, ओळला कोणाच्या जमिनीत? अहो किती सांगायचं शंकरराव, मालोजीरावांनी जे केलं की जनता ही जनता असते. तुम्ही ज्या घराण्यात जन्मलाय तुम्ही अभिषेक करून झालेली राजा, आणि राजा असला तर राजाने जनतेची काळजी घेणं हे काम आहे. आणि तीच परंपरा आम्ही पुढं या लोकशाहीत चालवतोय आणि नेमकी तीच परंपरा करायला तीस वर्ष लागली. ही राजकीय संस्कृती आपण निर्माण करायचा प्रयत्न केला. आज ही राजकीय संस्कृती त्याच्यात भविष्य, शिक्षण, शिक्षणात काय इंजिनिअरिंग कॉलेज नव्हतं ते सुरू केलं, शेती शाळा झाली सुरू केली. हे सतत सत्तेत असताना यांनी किती शाळा काढल्या, किती कॉलेज काढली. जे मिळतंय ते दुसऱ्याचं मिळतंय, आयत्या पिठावर रेगोट्या मारायच्या. याच्यात जर स्पर्धा लागली तर आपल्या तालुक्यात सगळ्यात पुढे हा जाईल. आणि ह्या माणसांच्या पासून, त्यांच्या अवतारापासून, त्यांचा जो दिमाग आहे या दिमागापासून तरुण पिढीला आत्ता मिळालेला तुम्हाला कदाचित किंमत नसेल, परंतु हे जेव्हा नष्ट होईल, तुमचं आलेलं पाणी नीरा देवघरचं असेल नाही तर भाटघरचं असेल, ते सोलापूर जिल्ह्यातल्या अजून तालुक्याला जाईल. तुम्ही सुरू केलेले कारखाने, आम्ही भगवान प्रल्हाद पाटील म्हणतात, अहो मी गेलोच नव्हतो श्रीराम कारखान्यात, आपलं त्या साखरवाडी कारखान्यात. त्यांचे चिरंजीव माझ्याकडे पंधरा वेळा आले, आत्ता जे बीजेपीमध्ये गेले त्यांना विचारा की कधीतरी खोटं बोला, मी किती रामराजांच्याकडे गेलो कधीतरी. नेहमी खोटं बोलता, कुठेतरी खरं बोला. मी त्या सगळ्याची आलेली साखरवाडीची सगळी लोक, कामगार सगळे मी खंडाळा तालुक्यात बसलो होतो, तिथं आले म्हणाले की आमच्या ह्याच्यात लक्ष घाल. काय झालंय, तालुक्यावर संकट आलं की रामराजे, आणि रामराजावर इलेक्शनची वेळ आली की गटबाजी, पैसे. आज काय तुमच्या डोळ्यासमोर दिसतंय की मतदारांना एक दहशतीने गप बसवलं, कार्यकर्त्यांना घरी बसवलं, कार्यकर्त्यांना दमदाटा करणं आणि पोलीस आणि रेव्हेन्यू खात्याची दहशत करून मतदान कसं करावं. हे ई व्ही एम वगैरे ह्या फार पुढच्या गोष्टी आहेत. आपलं ई व्ही एम वगैरे तर सोडून द्या, ई व्ही एम काय झालं असेल ते झालं असेल, ते दिल्लीतले लोक बघतील, काय जे असेल ते लोक बघतील. आपल्यापुरता विषय आहे की मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की आमचं चुकलं असलं तर येऊन सांगा ना तुम्ही, परंतु त्यांचं ज्यांचं तुम्ही ऐकायचा प्रयत्न करताय किंवा तुमच्यावर हे मृगजळाच्या मागे लागायची जी वेळ आली आहे त्यांचं ते मला दिसतंय मोठ्या गाड्या, मोठे पोशाख, सूटबुटात फिरत असतात ते, आणि तुमच्या अंगावर सूटबूट येणार नाहीये, तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण होणार नाहीये.
तुमच्या मुलांना नोकरीची संधी मिळणार नाही. आणि ह्याचा विचार कार्यकर्त्यांनी करावा की आपली गावं आपल्याला सांभाळायची आहेत की नाही. आपल्या गावाचा विकास जो झालेला आहे या सांभाळून अशा लोकांच्या हातात हा तालुका द्यायला पाहिजे की ज्याची कुवत आहे. हे सगळं विकासाचं साम्राज्य उभं केलंय, हे रामराजांचं साम्राज्य नाही, हे फलटणच्या जनतेला तीस वर्ष डोळ्यासमोर ठेवून उभं केलेलं साम्राज्य आहे. त्याला अनंत अपमान सहन करायला लागलेले, पन्नास वेळा खेटे घालायला लागलेले. इतकं सोपं नाही, पण मी कधी तक्रार केली नाही, संजीव बाबांनी कधी तक्रार केली. पत्करलंय तर भोगायला लागतं. तुम्ही हार तुरे घालता, आनंदाची गोष्ट आहे, पण हार तुरे मागे तुमची स्वप्न असतात. तुमचं हार तुरा आम्हाला कळतं ना. आणि आज माझी तुम्हाला एक हात जोडून विनंती की भगवान पाटील हा कार्यक्रम घेतला, मनातल्या चार गोष्टी अजून मला बोलायच्या होत्या, मला जायचं आहे साहेब, बोला काय बोला, मी तुम्हाला मनात जोडून नका घेऊ कार्यक्रम. मी माझी एक पद्धत त्याच्या पुढे तुम्हाला दिसेल आणि आज ती सुरू केलेली आहे. जाहीर सभा स्टेजवर मी गावागावात फिरणार नाही. फलटण नगर परिषदेत कुठेही कुठल्याही कार्यकर्त्याच्या घरी जाऊन लोकांच्या डायरेक्ट मिसळणारे आणि घोंगडी बैठका घेणारे आणि मग कार्यकर्त्याच्या मनात काय असेल नसेल लोकांच्याशी संपर्क साधावा. आणि संजीव बाबा आणि दीपकराव हेच तुम्हाला करा, हे स्टेजवरचे सगळं ठीक आहे, सगळं लोक काय बोलतायत, लोकांच्यापर्यंत काय पोचतंय, लोकांच्या आपल्याकडनं काय अपेक्षा आहेत, या लोकांनी आम्हाला जर सांगितलं नाही तर शिक्षणातच तरुण मंडळीला म्हणतो, तुमच्यापैकी या तरुण मंडळींनी जे मला हार घातला तर ते याच गावची असतील बहुतेक किंवा बाहेरचे कुठले असतील, याच गावचे. त्यांना माझा पहिला प्रश्न आहे की मला हार घातला ठीक आहे, पण तुम्हाला कृत्रिम बुद्धिमत्ता उर्फ ए आय किती माहिती? तुमचं सगळं जग हे कृत्रिम बुद्धिमत्तेचं जग आहे आणि ज्याला बुद्धिमत्ताच नाही आहे अशाला जर तुम्ही हे दिलं ते कृत्रिम बुद्धिमत्ता तर राहिलीच राहिली, तर तुमच्याही भविष्याचा घोटाळा होणार आहे. आणि तरुण मंडळींना म्हणा उगाच जास्त मीडिया बघू नका. आता इथं मीडियावाले बसलेत, त्यांनाच विचारा मी गेल्यानंतर की पॅकेज काय भानगड असते आम्हाला सांगा. ही पॅकेज नावाची जी भानगड आहे ना, या भानगडीने सगळी लोकशाही संपली हो. आता त्या विषयावर मी काय बोलत नाही, हे आलेत बिचारे एवढ्या लांब, दादा चोरवले काय त्याच्यात नाही, परंतु दुसरा हा पॅकेज बहादरच आहे, तोही आमचाच आहे, आम्ही काय बोलणार आहे त्याला, आम्हीच मदत केलेली आहे. एक माणूस नाही की त्याला आमच्याकडनं चांगला वाईट शब्द कधी गेला. त्यांचे कार्यकर्ते असतील, तीस वर्ष मी सत्तेत आहे, तीस वर्ष मी राज्यात आहे, त्यांच्या एका कार्यकर्त्याला मी हात लावलाय का कोणी उठून सांगा. मला आपलेच कार्यकर्ते म्हणतात तुम्ही काय चान्स सोडला, तुम्ही तेच करायला पाहिजे. तर मग आम्हाला जमत नाही रे, आम्ही शिकतो पाहिजे. त्यांना मला क्लास काढा, कार्यकर्ते कसे संपवायचे. शंभर टक्के परमेश्वराचा अहो अगोदर आणि विकास हे न संपणारे भोग आहे, कधीच संपत. आता एक कृत्रिम बुद्धिमत्तेचा खोळ वीस वर्षापूर्वी आम्हालाच माहीत नव्हतं, तर तुम्हाला कुठं माहिती नाही. अजूनही ऊसाचं कृत्रिम बुद्धिमत्तेने आता लागवड करायचं सुरू झालं, शेती त्याच्यावर गेलेली आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायचं राहिलं. रामराजे किती नालायक आहे, हा किती नालायक आहे, त्यांनी काय केलं नाही. अरे तू काय करणार आहे सांग ना बाबा. एकोणीस ते चोवीस तू दिल्लीत होतास, दिल्लीच्या कुठल्या योजना यांनी आणल्या? योजना आणल्या या राज्याच्या योजना. दिल्लीत तर काय आणलंय? काय नाही आणलं. स्वतःच्या कारखान्याचे कर्ज कशी फिटवावी त्याच्यासाठी वंचनेत पडलेले लोक आहेत. म्हणजे त्यांच्यावर बोलण्यासारखंही काही राहिलेलं नाही. मला त्याचा कंटाळा आला. आजकाल निगेटिव्ह बोलायचं सोडून देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु मलाही राहत नाही. माझी खोडं काढली तर मी उलटा बोलणार, आणि किती मी ठरवलं आणि चांगले विषय केले तरी माझ्या पायावर पाय शेपटीवर पाय ठेवला तर मी शेपटी खेचणार, हे तुम्हाला मी पक्क सांगतो. तरुण पिढीला परत माझं आव्हान आहे की सावधगिरीने सगळं याच्या पुढे राजकारणात गावच्या असेल, तालुक्याच्या असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही सावधगिरीने करा. भविष्य तुमचं आहे. आम्ही आमच्या पिढीचं व्यवस्थितच करून ठेवलं. हे टिकवायचं आहे का नाही तुम्हाला? आम्हाला तुम्ही कंटाळा असला तर सोडून सांगा की रामराजे तुम्ही सांगता पण आम्हाला काही जमणार नाही, आम्हाला बदल पाहिजे. बरोबर, बदल चांगला करा ना. विनाशाचा बदल कुठं करता? विनाश हा तुम्हाला तुमचा करूनच घ्यायचा असला तर मी काय थांबणार नाही. मी शब्द दिलेले आहेत, संजू बाबा काय थांबणार नाही. आमच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत आम्ही लढत राहणार, तुमच्यासाठी लढत राहणार, तुमच्या भविष्यासाठी लढत राहणार, आणि ह्याला आपण साथ द्यावी हीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. अजून काय बोलीन तेव्हा माझा दौरा जेव्हा सुरू होईल काही ना काहीतरी कारणाने हे पुढेच जातं. आता परवा पडलेला पाऊस, नुकसान भरपाईने कधी पाऊस थांबलेत का अशी वेळेवर? बाबा तुम्ही बसला इथं जून महिन्यात मृगाचं नक्षत्र तुम्ही बघितलंय, आता कोणी बघितलंय सांगा ना मला. एकाने हात वर करा की मृगांचं नक्षत्र पडलंय, व्यवस्थित पडलंय, नुकसान न करता थांबले. ते कशामुळे? ते नुकसान भरपाईने सगळं बंडलमध्ये हो. काय नाही, नुकसान माझी मिळते, सगळं होतं, व्हायचं तेवढं होतं, सरकार द्यायचं तेवढं देतं, ते परत काहीतरी होतं. आता अतिवृष्टी झाली, पुढचे पंधरा दिवस पाऊस नाही म्हणतात तर फलटणमध्ये पाऊस सुरू झाला.
कदाचित पाऊस लांबला तर जे शहाणी लोक पेरण्या करतील, पेरण्या गेल्या, पेरण्या गेल्या की परत सरकारच्या पाया जाऊ. अहो, एक सगळं चक्रच बदलत गेलेलं आहे, त्यावर कोण बोलतंय का? हे कशामुळे होतं याचा विचार तरुण मंडळी करते का? जागतिक तापमान वाढीमुळे आपली शेती नष्ट व्हायची की जे परंपरेने आपले उद्योग आहेत, पिढ्यानपिढ्या आपण या शेतीवर जगलो, या शेतीला पाऊसच मिळणार नसेल, धरणं तरी भरणार आहेत. आपल्याकडे अडीचशे मिलीमीटर पाऊस पडला, नीरा देवघरमध्ये अजून पाणी नाही, भाटघरमध्ये अजून पाणी नाही, तोममध्ये अजून पाणी नाही, तिथं पाऊसच नाही. पाऊस पडतोय पुढच्या बाजूला पडतो. तर अशा परिस्थितीत जे प्रश्न आपले भविष्यातले आहेत आणि ज्याची उकल झालेली आहे परंतु ते आपल्याला टिकवायचे आहेत, ह्याच्या मागे राजकीय ताकद जर तरुणांनी जशी भगवान पाटलांनी एकोणीसशे एक्क्याण्णव पासून आम्हाला साथ दिली तसे भगवान पाटील सारखे कार्यकर्ते पुढे यावेत, हीच या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना विनंती करतो. भगिनींना नमस्कार घातल्याशिवाय आजकाल राजकारण होत नाही, तेव्हा लाडक्या बहिणी म्हणा, लाडक्या आई म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, फक्त आम्हाला आशीर्वाद द्या. एवढं बोलून मी रजा घेतो. धन्यवाद पाटील, तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.